21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
नवीन वर्षाच्या सर्व अकोलेवासियांना हार्दिक शुभेच्छा. या वर्षामध्ये आपल्या हिंदू धर्माचा पहिला सण आलेला आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत निमित्त अनेक नागरिक, लहान मुलं, शाळेची मुलं हे पतंग उडवीत असतात. पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर व्हायला नको याची सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. तसे आम्ही जनजागृती सुद्धा करत आहोत, कारण की नायलॉन मांजामुळे <clears throat> अनेक प्रकारचे अपघात होत असतात. इथून मागे सुद्धा बऱ्याच लोकांचे मोटरसायकल चालक असतील किंवा सायकल चालक असतील, काही लोकांचे मृत्यू सुद्धा झालेले आहेत. जे कमी उंचीवरून उडणारे पक्षी असतात, मग कावळे असतील, बगळे असतील, चिमण्या असतील, कबूतर असतील, यांना सुद्धा चांगल्या बऱ्याच प्रकारे चांगले म्हणजे इजा होत असते आणि ते मृत्युमुखी पडत असतात. त्याच्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की पतंग उडवणे ही चांगली बाब आहे, परंतु या दरम्यान नायलॉन मांजाचा कोणीही वापर करू नये, जेणेकरून पक्षी हानी किंवा जीवितहानी किंवा मनुष्यांना त्यांचे अपघात वगैरे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या परिसरात किंवा अकोले तालुक्यामध्ये नायलॉन मांजा विक्रीचे जे कोणी व्यापारी असतील किंवा दुकानदार असतील त्यांची माहिती आम्हाला द्यायची आहे, जेणेकरून आम्ही तो जप्त करून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि हा सण सगळ्यांनी उत्सवात पार पाडू. सगळे मिळून सगळ्यांनी पोलीस डिपार्टमेंटला मदत करायची आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.